अगं, सकाळीच तुला सांगितलेलं होतं की आज आपल्याला बाहेर जायचं आहे, तरी तू पटकन आवरून ठेवलंच नाही. आता तुझ्यामुळं पुन्हा उशीर होणार. आता कधी आपण बाहेर जाणार, कधी आपण खरेदी करणार आणि पुन्हा कधी घरी येणार. पटकन आटोपून ठेवायचं होतं ना. किती हळूहळू काम चाललं. अजून तुला चपात्या करायच्या आहे, भाजी करायची आहे. असं प्रत्येकी बरोबर होत असतं. होतं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच वेळा आपण खूप जोरामध्ये किंवा पटपट काम करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तरीही आपलं काम वेळेवर आटोपत नाही. तर त्यासाठीच आज मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार सर्वांना, मी सुनैना, आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच वेळा असं होतं की काम करत असताना काही कामांची हे घडी आपल्याला बसवता येत नाही किंवा टाईम मॅनेजमेंट कामांचं आपल्याला करता येत नाही. कामांचं व्यवस्थित नियोजन झालं नाही की कामं उशिरा होत चालतात. मग ते कुठलंही काम असो, घरामधलं असो किंवा बाहेरचं असो, जर प्रॉपर वेळापत्रकानुसार किंवा टाईमटेबलनुसार आपण कामाची आखणी केली, प्रत्येक कामाला किती वेळ लागणार आहे याचा विचार करून जर त्या कामाला आपण वेळ दिला आणि त्याप्रमाणे आपण स्वतः ते काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच ते काम वेळेत आटोपते. आणि पहिलं काम वेळेत आटोपलं तर पुढच्या कामाला उशीर होत नाही आणि मग पुढची कामं सगळी वेळेत व्हायला मदत होत असते. एखादं काम राहिलं तर ठीक असतं, पण प्रत्येक वेळी आपल्याला बहाणे नको, कारण प्रत्येक वेळी आपण जर स्वतःला बहाणे दिले तर मग त्या कामांना आहे ना शिस्त राहत नाही किंवा आपल्या स्वतःलासुद्धा ते काम पूर्ण करण्याची शिस्त राहत नाही, स्वतःला सवय लागत नाही काम वेळेवर करण्याची. कुठलंही काम वेळेवर आणि शिस्तीने जर आपण केलं तर कामं सगळी वेळेत होतात आणि पटापटसुद्धा होत असतात. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आपण घरामध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा पॅरललसुद्धा काही कामं करणं खूप गरजेची असतात की ज्यामुळे आपला बराचसा वेळ वाचत असतो आणि वेळ वाचल्यामुळे आपली कामं खूप पटापट होत असतात. त्यामुळे आपल्याला दुसरं काही कामं करायची असतील तर ती कामंही होतात. तसंच आपल्याला जर स्वतःला वेळ द्यायचा असेल तर आपल्याला वेळही देऊन होतो. आणि अजून अशी बरीचशी काही कामं असतात की जी आपल्याला घरातील कामांव्यतिरिक्तसुद्धा हँडल करावी लागतात. तर त्यासाठी स्मार्ट वर्क करणं किंवा थोडंसं स्मार्ट गृहिणी बनणं तितकंच गरजेचं असतं.
तर जेव्हा आपण घरामध्ये स्वयंपाकघरात जेव्हा काम करत असतो तर त्यावेळेस बराचसा आपला वेळ हा स्वयंपाकघरातच जात असतो. तर स्वयंपाकघरातला वेळ आपला कमी करून आपण तो वेळ इतर कामांसाठी युटिलाइजसुद्धा करू शकतो. त्यासाठी फक्त गरजेची आहे थोडीसं नियोजन. तर हे नियोजन कसं करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण कधी स्वयंपाकघरामध्ये कामं करत असू तर त्यावेळेस एका बाजूला लगेचच आपण भात शिजायला टाकून द्यायचा, कारण भात शिजणं हा त्याच्या त्याच्या पद्धतीने शिजत असतो. आपल्याला फक्त गॅस कमी जास्त करायचा असतो आणि झाकण ठेवायचं असतं. त्यामुळे पहिल्यांदा आपण जर भात शिजायला लावला आणि दुसरीकडे समजा पोळीचं पीठ मळायला घेतलं तर एका बाजूला पोळीचं पीठ पण होतं आणि दुसऱ्या बाजूला भात पण शिजायला लागून होतो. आता बघा, जेव्हा आपण पोळीचं पीठ मळून ठेवतो तर त्यावेळेस त्याला रेस्टिंग टाईम द्यावा लागतो, म्हणजे थोडंसं मुरायला आपल्याला वेळ द्यावा लागतो, पाच ते दहा मिनटं. तर त्या पाच ते दहा मिनटामध्ये आपण कुठल्याही भाजीची तयारी करू शकतो. दहा मिनटं अगदी इनफ आहे कुठल्याही भाजीची तयारी करण्यासाठी. तर दहा मिनटामध्ये भाजीची तयारी होऊन आणि आपलं पीठ जे आहे ते मुरून जातं. आणि असं पॅरलल काम केल्यामुळे एकाच वेळेमध्ये दोन कामं होतात, आहे की नाही जादू? तर आता अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी इथे सांगणार आहे. जेव्हा हे दोन्ही गोष्टी, भाजीची तयारी पण होते आणि पीठ पण आपलं भिजवून होतं, त्यानंतर कुठलं काम आपण पहिल्यांदा घ्यायचं, मुरलेल्या पिठाच्या चपात्या करायच्या की भाजी टाकायची? तर मी तुम्हाला सांगेल, पहिलं प्राधान्य भाजी टाकण्याला द्यायचं. ते का? तर असं असतं, जेव्हा आपण भाजी टाकतो तर त्यावेळेस एका बाजूला भाजी शिजत असते आणि दुसऱ्या बाजूला आपण चपात्या करत असतो. कारण चपात्या करायला ही शेवटपर्यंत आपली स्वतःची मेहनत लागते, आपला स्वतःला लक्ष द्यावं लागतं आणि प्रत्येक वेळी चपाती बनवावी लागते, भाजावी लागते, म्हणजे आपल्याला स्वतःला तिथं प्रेझेंट राहणं गरजेचं असतं. त्यासाठी पहिल्यांदा भाजी शिजायला टाकू द्यायची, म्हणजे कमी गॅसवरती भाजी शिजल्या जाते एक बाजूला आणि भाजी शिजेपर्यंत आपण आपल्या चपात्या पूर्ण करू शकतो. म्हणजे at a time, at the end of the स्वयंपाक मी थोडक्यात म्हणू शकते की भाजी, चपाती आणि भात ह्या तिन्ही गोष्टी आपल्या रेडी असतात. तर असं थोडंसं पॅरलल वर्क जर केलं तर नक्कीच ते आपल्याला काम येतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट असते बघा, जेव्हा आपला स्वयंपाक पूर्ण होत असतो तर त्यावेळेस एका बाजूला आपण ज्यावेळी चपाती करत असतो तर त्यावेळेस आपण दुसऱ्या बाजूला चपात्या दिल्या पाहिजे. म्हणजे जर आपण त्याचप्रमाणे मी काम केलेलं आहे, एक बाजूला मी चपाती करत होते आणि दुसऱ्या बाजूला मी यांना जेवायला बसवून दिलं होतं, त्यामुळे एकाच वेळी तिघही मायलेकांचे जेवणं झाले आणि माझ्या चपात्या पण झाल्या. आणि त्यानंतर मग मी जेवायला बसले आणि माझं जेवण झाल्यानंतर मग यांनी किचनवर जाऊन जेवढं काही खरकटं होतं भांड्यांमधलं ते सगळं खरकटं हे डस्टबिनमध्ये काढलं. म्हणजे जोपर्यंत मी जेवण करत होते तोपर्यंत खरकटं डस्टबिनमधून सगळं गेलेलं होतं आणि भांडे सगळे रिकामे झालेले होते. म्हणजे मी उठले की किचन माझा तयार राहील स्वच्छ करण्यासाठी. पुन्हा माझे ते पाच ते दहा मिनटं तिथेच वाचून जातात. त्यासाठी ना थोडीशी कामाची विभागणी किंवा इतर कोणाची मदत घेणंसुद्धा तितकं गरजेचं असतं, कारण दोन हाताचा म्हणजे दोन हाताने काम करण्याचा आणि चार हाताने काम करण्याचा नक्कीच खूप फरक पडत असतो. कामं फास्ट होतात किंवा पटापट होण्यास मदत होत असते. आता इथे मी किमायाचा अभ्यास करायला घेतलेला आहे. किमाया ॲज युजल माझ्या जेव्हा मी स्वयंपाक करत असते त्यावेळेस समोर खुर्ची टाकून आणि माझ्यासोबत मी काम करते आणि ती अभ्यास करत असते. काही प्रश्न तिला असले तर ती मला विचारते आणि मग मी तिच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. काही तिला अडलं तर मग तिला जवळ घेऊन समजावून सांगत असते. तर आता सेम तसंच झालेलं आहे. माझं स्वयंपाकघर आवरून झालेलं आहे, किचन ओटा क्लीन झालेला आहे, भांडे आवरून झालेले आहे. फक्त भांडे ट्रॉल्यांमध्ये लावायचे होते, पण बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये ना भांडे लवकर सुकल्या जात नाही, त्यामुळे मी तिकडे फॅन लावून दिलेला आहे. तर भांडे सुकत आहे आणि इकडे मी तिचं रिव्हिजन घेते आहे, तिचं लर्निंग घेते आहे. तिला पाठांतर करायला सांगितलेलं होतं मी, दोन तीन प्रश्न होते तर ते प्रश्न मी तिला समजावून सांगितले होते आणि ती लर्न करत होती. तर मग एका बाजूला मी तिचं लर्निंग घेतलं. त्यानंतर मग जेव्हा तिचं ते लर्निंग झालं, पुन्हा तिला थोडंसं काम दिलं आणि ती तिची तिची अभ्यासाला पुन्हा लागली. आता अजून एक महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे जेव्हा आपण वॉशिंग मशीन लावतो ना, तर वॉशिंग मशीन जेव्हा आपलं होत येतं तर त्यावेळेस आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे बरंचसं आपलं कपड्यांचं काम वाढलेलं असतं. आता दोन दिवसांनी कपड्यांच्या घड्या मारून होतात, म्हणजे पहिल्या दिवशी वाळत घालायचं, त्याच्यानंतर ते सुकल्यानंतर पुन्हा काढायचे आणि घरामध्ये टाकायचे. मध्ये कुठे ओलसर असले किंवा थोडेसे असे गारट असतात त्याच्यामुळे ते घरामध्ये पुन्हा फॅनखाली सुकवावे लागतात आणि मग मशीनचे झालेले कपडे पुन्हा बाहेर लावावे लागतात. असं रोजचं पावसाळ्यामधलं रुटीन असतं. तर त्यावेळेस जेव्हा थोडासा वॉशिंग मशीनला वेळ असतो तर त्यावेळेसच हे जे जुने कपडे आहे ते आपण काढून घ्यायचे, त्यांच्या घड्या मारायच्या. बाहेरचे जे कपडे आहे जे आपल्याला घरामध्ये टाकायचे आहे तर ते कपडे आणून मी पुन्हा घरामध्ये सुकत टाकून देते. म्हणजे एवढं काम होईपर्यंत ह्या कामाला आपण जरी बोलत असलो तरी सोडून दिलं तरी वीस मिनटं बरोबर लागतात, कारण पाच ते दहा मिनटं कपड्यांच्या घड्या मारायला आणि बाहेरचे कपडे काढून आतमध्ये लावायला दहा ते पंधरा मिनटं आरामशीर जात असतात. त्यामुळे हे काम जर आपण अगोदर करून ठेवलं तर त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो. म्हणजे मशीन आपलं रेडी झालं तर लगेचच ना आपल्याला जे बाहेरचं कपडे घालत घालण्याच्या ज्या दोऱ्या असतील किंवा रॅक असेल तर ती आपल्याला मोकळी राहते आणि लगेचच आपण ते ओले कपडे त्याच्यावर वाळत टाकून देतो. म्हणजे मग आहे ना कामांचा कंटाळा येत नाही. आणि ही झाली कामाची विभागणी. जर आपण प्रॉपरली कामाची विभागणी केली तर कामं सुटसुटीत व्हायला खूप सारी मदत होते. तसं बघायला गेलं तर हे कपडे वाळत घालण्यापासून कपडे पुन्हा घरामध्ये सुकत घालायचे, घरातल्या सुकलेल्या कपड्यांच्या घड्या मारायच्या आणि वॉशिंग मशीनमध्ये झालेले कपडे बाहेर टाकायचे, ही खूप लेंदी प्रोसेस आहे. जवळपास पाऊण तास घेणारी प्रोसेस आहे. तुमच्यासुद्धा लक्षात आलं असेल. पण ह्या पूर्ण मोठ्या कामाचे जर आपण छोट्या छोट्या कामामध्ये विभागणी केली तर काम करण्याचा कंटाळा येत नाही. आणि इतक्या मोठ्या कामामध्ये आपण जर समजा दुसरं एखादं काम ॲड केलं किंवा इन्क्लूड केलं तर ते पण काम आपलं पूर्ण होत असतं. तर त्यासाठी जे काही तुमचं मोठं काम असेल, जी लेंदी प्रोसेस असेल, त्याला जर आपण छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागणी केली तर नक्कीच आपली कामं पटापट व्हायलासुद्धा मदत होते. आणि ती कामं पूर्ण झाली तर तो जो उत्साह असतो आपला कामाचा तो ॲज it is कायम टिकून राहतो आणि ते एवढं मोठं काम जे आहे ते पूर्ण व्हायलासुद्धा मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपण जर आपल्या कामांचं नियोजन केलं किंवा प्लॅनिंग केलं आणि पॅरलल कामं करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच आपण आपली कामं पटापट किंवा झटकीपट आवरून इतर कामांसाठी वेळ देऊ शकू. यालाच तर आपण स्मार्ट वर्क म्हणतो, बरोबर आहे की नाही? तर स्मार्ट वर्क करण्यासाठी इतर काही गोष्टींची आवश्यकता नसते, फक्त गरज असते ती म्हणजे टाईम लिस्ट किंवा टाईम टेबल तयार करणं, चेकलिस्ट करणं, म्हणजे जी कामं आपली पूर्ण तयार झालेली आहे त्याची चेकिंग करणं आणि उरलेल्या कामांवर कशा पद्धतीने आपल्याला काम करता येईल याचा विचार करणं. मग घरामध्ये कधीच असं होणार नाही की आपलं कामाला खूप सारा वेळ होतो आहे आणि आपल्याला कंटाळा येतो आहे आणि आपला उत्साह पूर्णपणे निघून जातो आहे, असं कधीच होणार नाही. प्रत्येक काम वेळच्या वेळी होईल आणि ते काम केल्याचा आनंदसुद्धा आपल्याला मिळत राहील. तर काय वाटलं तुम्हाला व्हिडिओबद्दल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर दुसऱ्यांसाठी नाही पण स्वतःसाठी मात्र कामे खूप पटपट होत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.